रासायनिक खतांची दरवाढ खरंच झाली का की आपली दिशाभूल होत आहे, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर एक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये भरपूर ठिकाणी न्यूजमध्ये, पेपरमध्ये, बातमीमध्ये संपूर्ण ठिकाणी शेतकऱ्यांची दिशाभूल होणार आहे असे काही बातम्या आपल्याला दिसून आली आहे. ती म्हणजे रासायनिक खतांची दरवाढ. आता खरंच रासायनिक खतांची दरवाढ झाली का, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यांना शंभर टक्के डोक्यामध्ये फिट झाला आहे. त्यांनी बातमी वाचली आहे की रासायनिक खतांची दरवाढ झाली आणि आपले यावर्षी शेतीमध्ये पैसे हे जास्त जाणार किंवा रासायनिक खते आपल्याला जास्त किमतीने खरेदी करावी लागणार, परंतु असं काहीच नाही. रासायनिक खतांची दरवाढ झाली नाही. सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बघा, भरपूर ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल रासायनिक खतांची दरवाढ झाली, परंतु असं काहीच झालं नाही. उलट या चर्चेमुळे किंवा या बातमीमुळे जे काही आपले खताचे जे कारखाने आहे, तर हे उद्योग जे आहे किंवा उद्योजक आहे, तर हे सुद्धा हैराण झाले आहे की नेमकी ही न्यूज कोणी पसरवली, आम्ही तर असं काहीच नाही, खतांची दरवाढ झालीच नाही, असल्या भरपूर साऱ्या बातम्या आपल्याला पेपरमध्ये पाहायला आता मिळून येत आहे. परंतु भरपूर ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, बातम्या पाहिल्या असेल की खतांची दरवाढ झाली. मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. बघा, आता ॲग्रोवनमध्ये दोन दिवसा अगोदर एक न्यूज आली होती, तर दरवाढीच्या अफवेने खत उद्योजक हैराण. म्हणजे दरवाढ झाली या अफवेमुळे खत उद्योजकच आता हैराण झाले आहे. निवडणुकींच्या रणधुमाळीत भडकलेल्या चर्चांना अजून फोडणी देण्यासाठी रासायनिक खतांच्या दरवाढीची जोरदार अफवा राज्यभर पसरवली आहे. म्हणजे खत वाढलं याची अफवा संपूर्ण राज्यात पसरवली आहे. त्यामुळे हैराण झालेल्या खत उद्योजकाने भाववाढ झालीच नाही असा स्पष्टपणे सांगितलं आहे. तर शेतकऱ्यांना जर जादा दर घेतल्यास कडक कारवाई सुद्धा होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांकडून दुकानदाराने जर जास्त पैसे घेतले तर त्यांच्यावर कारवाई सुद्धाही होणार आहे. आता काही रासायनिक खतांच्या किमतीमध्ये घट झाली आहे. आता ही कोणती घट झाली किंवा कोणत्या रासायनिक खतांच्या किमतीमध्ये घट झाली आता मी तुम्हाला सांगतो. आर सी एफच्या सूत्रांनी सांगितले की संयुक्त खतांच्या दरात वाढ झाली नाही, उलट वीस वीस झिरो तेरा तेराशे रुपयांऐवजी बाराशे पन्नास रुपयामध्ये आपल्याला आता मिळणार आहे. म्हणजेच पन्नास रुपयांनी रासायनिक खत हे स्वस्त झालं आहे वीस वीस झिरो तेरा. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सध्याचं जे वातावरण आहे, तर हे वातावरण कशाचं आहे, इलेक्शन मतदानचं आहे. तर शेतकरी आहे साधा भोळा, तर एक अफवेला अफवा व्हावी किंवा शेतकऱ्यांची दिशाभूल व्हावी आणि त्यांनी त्यांचा निर्णय बदलवावा असल्या प्रकारची काही चर्चा बाजारपेठेमध्येही उठलेली आहे. तर त्यामुळे काय झालं की रासायनिक खतांचे भाव वाढले बा आणि आम्ही आम्हाला मतदान करा किंवा तुम्ही त्याला मतदान करा. मला कोणत्याही पक्षाकडून बोलायचे नाही, परंतु सांगण्यात तात्पर्य म्हणजे शेतकऱ्यांना रासायनिक खतं जेवढी किंमत होती तेवढ्याच किमतीने खरेदी करता येणार आहे. याच्यामध्ये कसल्याही प्रकारची भाववाढ किंवा दरवाढ झालेली नाही. कुठेतरी अफवांना एक पूर्ण विराम मिळावा म्हणून मी व्हिडिओमधून माझ्या शेतकरी मित्रांना व्हिडिओमधून माहिती दिली आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्याचप्रमाणे तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना झालेली दिशाभूल किंवा अफवेपासून झालेली जी माहिती आहे तर त्याला उत्तर म्हणून हा व्हिडिओ मिळेल आणि त्यांचा तिथे समाधानकारक हा व्हिडिओ ठरेल. तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.